आज मी घेऊन आलेली आहे फक्त चार साहित्यामध्ये बनणारी पौष्टिक अशी बीटाची बर्फी. पहा किती कलर छान दिसतोय. तुम्हाला पण जर अशी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी शैलजा, शैलजा's किचनमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण बीटाची बर्फी बनवलेली आहे. किती छान दिसतेय पहा. पटकन दहा मिनिटात तयार होणारे आणि फक्त चार साहित्यात तयार होणारे अशी ही बर्फी आहे. आता आपण बीटाच्या बर्फीचे साहित्य पाहूया. एक वाटी मी जी साखर घेतलेली आहे याच वाटीनं मी एक वाटी नारळाचा किस घेतलेला आहे आणि बीटाचा किस घेतलेला आहे. पाव वाटी मी दुधावरची साय घेतलेली आहे आणि एक एक चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण एक वाटी बीटाचा किस घेतलेला तर तो टाकून घेऊया आणि तो भाजून घेऊया. याच्यामध्ये एक वाटी आपण नारळाचा किस घेतलेला होता तो आपण टाकूया याच्यामध्ये. एक वाटी साखर घेतलेली होती ती पण आपण टाकून घेऊया. आणि हे सर्व साहित्य आपण एक जीव होईपर्यंत मिसळायचं आहे. एकत्र एक गोळा होईपर्यंत आपण ते शिजवून घ्यायचं आहे आणि ते पण बारीक गॅसवर आपण आता घेऊया हे सगळं करून. पाव वाटी मी साय घेतलेली आहे दुधावरची, ती मी याच्यामध्ये टाकत आहे आणि सर्व साहित्य एकत्र मिसळून याचा एकजीव गोळा होईपर्यंत हे आपल्याला हलवायचं आहे आणि ते पण बारीक गॅसवरच हलवायचं आहे. बीट हे जे आहे कंदमूळ प्रकारामध्ये येते आणि बीट हे हिमोग्लोबिन वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. ज्यावेळेला आपल्या शरीरातले रक्त कमी होते त्यावेळेला डॉक्टर पहिला सांगतात की तुम्ही पहिला बीट खायला सुरुवात करा. आणि बीट तसं ज्यांना खायला आवडत नाही त्यांनी असे पदार्थ करून खायले खाल्ले तर नक्कीच त्यांचं रक्त वाढायला किंवा हिमोग्लोबिन वाढायला मदत होईल. अशा पद्धतीने हा आता गोळा होत आलेला आहे. बीट, थोडीशी दुधाची साय आणि साखर आणि नारळाचं चव असं सगळं आपण एकत्र केलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी मी आता वेलची पूड टाकते आणि सगळं गोळा येईपर्यंत आपण काय करूया की ते हलवून घेऊया. अगदी हा असा गोळा तयार झालेला आहे बघा. म्हणजे याचा अर्थ आता आपली बर्फी थापायला काहीच हरकत नाहीये. यामध्ये आता आपण बर्फी थापून घेऊया. आहे ती ट्रेमध्ये आपण सगळी थापून घेऊया.
मी फु फुलपात्राला पाठीमागे तूप लावलेलं आहे, ते थापून घेते. ट्रे नसेल तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या प्लेटला तूप लावा आणि त्याच्यावरती बर्फी थापा. माझ्याकडे ट्रे होता म्हणून मी त्याच्यामध्ये थापलेली आहे. बर्फी सर्व आपली थापून झालेली आहे. आता ही गार करून घेऊया. अगदी छान पद्धतीने ही आपण सेट करून ठेवलेली आहे. आणि जरा कोमट झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या कापून घेऊया. पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. बर्फी आपली बऱ्यापैकी सेट झालेली आहे. आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने त्या वड्या पडतील. मी थापून ठेवलेली होती मगाशी बर्फी, आता निघते का पाहूया. अशी छान पद्धतीने ही बर्फी निघते. किती छान आणि सुंदर झालेली आहे बघा बर्फी. सगळीकडून मी दाखवते आणि अगदी कमी साहित्यात ही बर्फी झालेली आहे.